दिल्लीतील स्फोटानंतर Mumbai त High Alert जारी करण्यात आला. याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी Mumbai पोलिसांकडून Mumbai तील सुरक्षेचा आढावा घेतला. Faridabad मध्ये RDX चा साठा सापडल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काल दुपारी सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक ही वर्षावरती घेतली. त्याचा एकूणच सुरक्षेचा आढावा देखील घेण्यात आला. आता Delhi नंतर पुन्हा एकदा पोलीस यंत्रणांना त्यांनी सतर्कतेचे आदेश हे दिलेले आहेत. सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवरती राहण्याचे निर्देश दिलेत. Mumbai मध्ये वर्दळीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ देखील करण्यात आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती Mumbai तील C S M T railway स्थानकात मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. संपूर्ण Railway Station ची पोलिसांकडून तपासणी करण्यात येते. सोबतच प्रवाशांच्या बॅगांची देखील तपासणी करण्यात येते. कोणताही अनर्थ टाळण्यासाठी संशयित हालचालींवरती Mumbai Police करडी नजर ठेवून आहेत. तर Mumbai मध्ये देखील High Alert देण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर C S M T परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर आज संपूर्ण Maharashtra मध्ये High Alert देण्यात आलेला आहे. Mumbai मधून आपले प्रतिनिधी Suraj Sawant या संदर्भातली माहिती देतील. त्याबरोबरच नागपूरमधून Tushar Kohale आपल्यासोबत आहेत आणि पुण्यामधून Shivani Pandhare देखील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला Mumbai मध्ये जाऊयात. C S M T स्थानक परिसरामध्ये सूरज, कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे, काय खबरदारी घेतली जाते?
प्रज्ञा, नक्कीच देशाची राजधानी Delhi मध्ये जो स्फोट झाला त्याच्यानंतर आपोआपच त्याचा परिणाम हा संपूर्ण देशामध्ये पाहायला मिळाला. खरं तर Mumbai ही आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते आणि विशेषतः रेल्वे लोकल ही कायमच दहशतवाद्यांच्या केंद्रस्थानी राहिलेली आहे.
हो
अनेक या ठिकाणी स्फोट घडलेले देखील आहेत, ज्याची पार्श्वभूमी पाहता या घटनेनंतर Mumbai तल्या रेल्वे सुरक्षेसंदर्भात देखील प्रचंड काळजी घेण्यात आलेली होती. काल रात्री या ठिकाणी आपण जर पाहिलं तर डॉग स्निफर्स डॉगच्या माध्यमातून Search Operation हे राबवण्यात आलेलं आहे. याचबरोबर ती येणारा प्रवासी हा संशयित वाटला तर त्याला त्याची देखील चौकशी केली जाते. प्रत्येक जे एंट्री एक्झिट पॉइंट्स आहेत C S M T परिसरातले या ठिकाणी देखील पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. ज्या परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिक असतात त्या ठिकाणी पोलीस हे उभे असताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक गेट्सवर जर आपण पाहिलं तर पोलीस आपल्याला पाहायला मिळतील. याशिवाय ज्या फलाटांवरती आपण जर पाहिलं तर लोकलच्या मध्ये या दोन दोन ठिकाणी पोलिसांना उभं देखील करण्यात येतं. त्यामुळे एकूणच C S M T परिसरात सुरक्षा ही वाढवण्यात आलेली आहे. काल देखील Search Operation राबवण्यात आलं होतं. एंट्री एक्झिट पॉइंट्स, इथे येणारे टॅक्सी, रिक्षा, त्याचबरोबर ती या ठिकाणी असलेले जे कर्मचारी आहेत.
हो बरोबर आहे. त्यामुळे सूरज, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे Mumbai Police हे सज्ज झालेले आहेत. सगळ्या प्रकारची खबरदारी ही त्यांच्याकडून घेण्यात येते.